जय भवानी, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब व वीर बाजीप्रभू देशपांडे आणि बांदल मावळे यांना मुजरा करून मी शिवव्याख्याता प्राचार्य दादासाहेब कोरेकर पवार आज इतिहास प्रसिद्ध शिंद गाव, तालुका भोर, जिल्हा पुणे या गावाचा इतिहास आपल्या पुढे मांडण्यासाठी इथं उपस्थित आहे. सन 2007 साली माझी श्री वीर बाजीप्रभू विद्यालय शिंद, तालुका भोर, जिल्हा पुणे येथे मुख्याध्यापक म्हणून नेमणूक झाली. महिना होता ऑगस्ट. पाऊस मुसळधार पडत होता आणि एक विचार पडला की छत्रपती शिवाजी महाराजांना घेऊन मावळे आणि बाजीप्रभू असेच धावत होते. तोही काळ पावसाळ्याचा होता आणि अशा मुसळधार पावसामध्ये या मावळ्यांनी जीवाची पर्वा न करता, हे मावळे सर्व शिंद आणि शिंद परिसरातले होते, पळत होते, धावत होते. पण माझ्या मनाला एक शंका आली की आता सर्व सर्व्हिस लोहगाव, त्यानंतर शिवणे, नवभारत हायस्कूल आणि महात्मा गांधी विद्यालय खानापूर म्हणजे हवेलीमध्ये झाली आणि एक तालुका सोडून आता भोर तालुक्यात जायचं. भोर तालुका तसा इतिहास प्रसिद्ध, परंतु आता इतक्या लांब जाऊन आपल्याला शेवटच्या क्षणी सेवा होईल का नाही असा एक विचार मनाशी आला आणि त्यामुळे मला असं वाटलं की आपली सेवा थांबवावी. परंतु त्यावेळी LM Pawar sir, जे सध्या पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे उपसचिव आहेत, त्यांनी मला समजावून सांगितलं की तुम्ही जा, खूप चांगलं गाव आहे, खूप चांगलं वातावरण आहे आणि भोर तालुक्यामध्ये शिंदला मी सेवा केलेली आहे मुख्याध्यापक म्हणून, ग्रामस्थही चांगले आहेत. आणि त्यांच्या त्या शब्दामुळे मला उभारी आली आणि मी भोरच्या बसमध्ये बसून त्यावेळेला भोरकडं निघालो. भोर नावाचे आमचे सहकारी शिक्षक मला न्यायला आले, भोर सर, आणि चला म्हणले. त्यांच्याबरोबर मी शिंदला जात होतो. भोरपासून 5 किलोमीटर अंतरावर पश्चिमेला असलेलं शिंद हे इतिहास प्रसिद्ध गाव. तिकडे जात असताना माझ्या मनात विचार आला, गाव कसं असेल, लोक कसे असतील, आपण एका अनोळखी ठिकाणी जात आहोत. अर्थात इतिहासावरती आणि वीर मावळ्यांच्यावर मी आतापर्यंत कित्येक हजार व्याख्यानं दिली, परंतु व्याख्यान देणं वेगळं, व्याख्यानाला जाणं तेवढ्यापुरता काळ असतो, आपल्याला नोकरी करायची असते. आणि भोर तालुका म्हणजे तशी वीराची भूमी. बांदल, जेधे, कंक, कोंडे, धुमाळ, मरळ, शिळीमकर, बाजीप्रभू देशपांडे, जीवा महाला, शंकराजी नारायण पंत सचिव, अशा प्रकारची मातबर माणसं या तालुक्यामध्ये होऊन गेली आणि ज्यांनी स्वराज्य उभं करण्यासाठी आणि स्वराज्य वाचवण्यासाठी प्रसंगी बलिदान केलं, अशी अनेक घराणी तिथं या भोर तालुक्यामध्ये मला पाहायला मिळाली. आणि बऱ्याच गावामध्ये जाऊन व्याख्यानं देण्याचा योग आला. पण आज मुख्याध्यापक म्हणून त्या गावामध्ये जाऊन सेवा करायची हे म्हटल्यानंतर थोडासा विचार मनात आला की आता आपल्या ह्याच्याने पुढचं काम होईल का नाही, लोक आपल्याला प्रतिसाद देतील का नाही. परंतु गावामध्ये गेल्यानंतर मला एक आठवण झाली वीर बाजीप्रभू देशपांडे यांची. कारण हे बाजीप्रभू देशपांडे यांचं जन्मगाव आणि कर्मभूमी, स्वराज्यासाठी बलिदान केलेल्या एका महान वीराची ही जन्मभूमी आणि त्यांना वंदन करावं आणि पुढे जावं, शाळेमध्ये जाऊन आपली सूत्र घ्यावी कार्याची. भोर सरांना म्हटलं, भोर सर, बाजीप्रभूचा पुतळा असेल तर मला सांगा, मला त्यांचं दर्शन घेऊन पुढे जायचे. ते म्हटले, सर इथं त्यांचं स्मारक वगैरे काही नाही. एक कमान लागली होती, वीर बाजीप्रभू प्रवेशद्वार, ती गावाच्या अलीकडे, तेवढंच त्यांचं स्मारक. अर्थात शाळेला नाव दिलेलंच आहे, श्री वीर बाजीप्रभू विद्यालय शिंद, अशा प्रकारचं त्यांचं स्मारक ते करूनच ठेवलेलं आहे ग्रामस्थांनी. कारण शाळेलाच नाव आहे त्या हायस्कूलला, माध्यमिक शाळेला. परंतु बाजीप्रभूचं एखादं स्मारक असावं असं माझ्या मनी आलं, परंतु ते तिथं नव्हतं. अर्थात काय हरकत नाही म्हटलं, आपण इथं आहोत वर्षभर, त्या काळामध्ये लोकांशी बोलणं होईल. तसं पाहिलं तर हे बांदल घराण्याचं वतनी गाव आणि बाजीप्रभू देशपांडे त्यांच्याकडं 50-52 गावाची देशपांड्यांची सनद होती आणि बांदलांचं वतनी गाव म्हणजे जागिरीचं गाव. अशा प्रकारे हे गाव हिरडोशी खोऱ्यातलं प्रसिद्ध असं गाव, सभोवार डोंगर आणि सुंदर वातावरण, अशा प्रकारचं डोंगर पायथ्याला बसलेलं, डोंगराने वेढलेलं आणि झाडाझुडपामध्ये वसलेलं असं एक गाव. हे पाहिल्यानंतर मन तर प्रसन्न झालं. त्याच्या पायथ्याला शाळा साधीच होती, परंतु मुलं अगदी शहरी वातावरणात असलेली मला वाटली. मला वाटलं कुठंतरी लांब गाव असेल आणि तिथं अशा प्रकारचं वातावरण नसेल, परंतु ती कल्पना चुकीची ठरली. गाव अत्यंत सुंदर, वातावरण सुंदर. आणि मग तिथं गेल्यानंतर शिंदचे काही प्रमुख ग्रामस्थ मला भेटले. आजही मला सेवानिवृत्त होऊन 18 वर्ष झाले. या 18 वर्षाच्या काळामध्ये सुद्धा मी त्या गावाला विसरलो नाही आणि गावकरी मला विसरले नाही. शिंद हे या गावातील प्रमुख व्यक्ती, अर्थात या घराणी, ही जी घराणी आहेत ही सगळी स्वराज्यामध्ये सामील होती. त्या घराण्यामधले संग्रामदादा राजे शिर्के हे माजी पंचायत समिती सदस्य आणि त्या गावचे माजी सरपंच होते. त्यानंतर बबनराव खाटपे आणि त्यांच्या पत्नी हौसाबाई खाटपे हे दोघेही सरपंच. बबनराव हे माजी सरपंच होते आणि त्या काळामध्ये माझ्या काळात त्यांच्या पत्नी सौ हौसाताई खाटपे या सरपंच होत्या. आनंदराव राजे शिर्के, वासुदेवराव शेडगे, शंकरराव मानेसर, मोहिते आप्पा, राजाराम भोमे, शिंदे, शिर्के भाऊसाहेब, शिर्के भाऊसाहेब आणि श्री भोंडवे हे सरपंच होते काही काळ नंतर. काळे, सुर्वे, भालेघरे, माने, राजे शिर्के, खाटपे अशी कितीतरी घराणी त्या गावामध्ये दिसून आली आणि ही सर्व घराणी एकेकाळी या बांदल सेनेमध्ये होती. अर्थात बांदलांची सेना होती. छत्रपती शिवाजी महाराजांना वाचवण्यासाठी बांदल पन्हाळ्यातून महाराजांना घेऊन विशाळगडी जात असताना याच घराण्यातील यांच्या पूर्वजांनी 300 वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांना वाचवण्यासाठी बलिदान केलेलं होतं. आणि अशा प्रकारच्या एका इतिहास प्रसिद्ध घराण्यातील लोक हे मला आज भेटत होते. मी एक मुख्याध्यापक म्हणून तिथे गेल्यानंतर यातली प्रमुख मंडळी मला भेटायला आली. पुढे वर्षभर त्यांचा माझा संबंध आला आणि अतिशय मलाही चांगली वागणूक त्यांनी दिलीच दिली. परंतु त्यांना माझ्याबद्दल एक कौतुक वाटायचं की मी पुण्यात राहत असूनसुद्धा दररोज वेळेवर भोर येथे, शिंद येथे जात असे. शालेय कामकाज संपेपर्यंत थांबायचं. एरवी त्या भागामध्ये भोर तालुक्यात शिवचरित्रावर व्याख्यानं द्यायची. अशा प्रकारचा उपक्रम वर्षभर चालू होता आणि या काळामध्ये गावकऱ्यांचं खूप सहकार्य झालं. खरं म्हणजे ही बांदलांची भूमी, बांदलांचं हे जागिरीचं ठिकाण. आणि छत्रपती शिवाजी महाराज म्हणायचे, अंगद हनुमंत रघुनाथाला तैसे जे दे बांदल शिवरायाला. या दोन्ही घराण्यांनी खूप शिवाजीराजांना सहकार्य केलं आणि यांच्या घराण्यातील अनेक वीर, बांदल घराण्यातील जवळजवळ सगळे वीर या स्वराज्याच्या कामी आले. कृष्णाजी बांदल गेल्यानंतर त्यांच्या पत्नी दीपाऊ बांदल यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना खूप सहकार्य केलं. त्यांचे चिरंजीव बाजी बांदल, त्यानंतर रायाजी बांदल, पुढे त्यांचा नातू कोयाजी बांदल, अशा प्रकारचे एकाहून एक सरस वीर या स्वराज्यासाठी खर्ची पडले आणि त्यांनी आपल्या घराण्याचं नाव उज्ज्वल केलं.
ही अशा प्रकारची पुण्यभूमी आहे. बाजीप्रभू, फुलाजी प्रभू यांनी तर स्वराज्यासाठी बलिदान केलं, अशी ही पुण्यभूमी. आणि मग हे बाजीप्रभू राहत होते त्या वाड्याकडं सहज चक्कर मारली. वाड्याचं फक्त जोतं शिल्लक होतं. मी अनेक ठिकाणी पूर्वीच्या सरदार सेनापतीच्या वाड्यांना भेटी दिल्या. केवळ भोरमध्येच नाही तर शिरूर तालुक्यामध्ये नेताजी पालकरांचा वाडा पाहायला आम्ही माझ्या पत्नीसह मी गेलो होतो. त्यानंतर संग्रामगड हा जो किल्ला आहे हा चाकणला, तिथे गेलो. येसाजी कंकांचा वाडा, त्यानंतर धुमाळांचा वाडा, डोहर धुमाळांचा वाडा, अशी कितीतरी जेध्यांचा वाडा आणि अशा प्रकारे जाधव घराण्याचा वाडा, अनेक घराण्यांना भेटी दिल्या, अनेक घराण्यातील लोकांशी बोललो. म्हणजे या निमित्ताने मला एक संधी मिळाली की केवळ मुख्याध्यापक किंवा शिक्षक म्हणून तिथं मी गेलो नव्हतो, तर मी त्यापूर्वी इतिहासाचा अभ्यासक आणि त्याचबरोबर एक व्याख्याता म्हणून महाराष्ट्रभर फिरलो. आणि यावेळेला संधी अशी आली होती की ज्या स्वराज्याच्या कामी ज्या भूमीतील या भूमिपुत्रांनी छत्रपती शिवाजी महाराजांना खूप सहकार्य केलं किंवा स्वराज्य उभं करण्यासाठी ज्यांनी महाराजांना वाचवण्यासाठी बलिदान केलं, अशा गावामध्ये आपण आलो याचा एक आनंद वाटला. आणि विशेष म्हणजे इतके वर्ष झाले तरी हे गाव माझ्या लक्षातून का जात नाही, कारण याचं आहे की गावकरी मला पुन्हा पुन्हा कार्यक्रमाच्या निमित्ताने बोलावत राहिले. 18 वर्षे सेवानिवृत्त झाल्यानंतर सहसा माणसं त्या पूर्वीच्या गावाशी संबंधित राहत नाही, पण गावकऱ्यांनी मला कधीच वेगळं केलं नाही. त्यांच्याकडे सार्वजनिक कार्यक्रम असतील, कोणाचे घरगुती कार्यक्रम असतील, सतत ते बोलवत राहिले आणि मी जात राहिलो. आज ह्या वर्षीसुद्धा मी वीर बाजीप्रभू पुण्यतिथीला मला त्यांनी सन्मानित केलं. माझी पत्नी बरोबर होती आणि आम्हा दोघांनाही बोलवलेलं होतं. तिथं व्याख्यानही झालं बाजीप्रभूच्या जीवनावर. आणि त्या गावचे आत्ताचे सरपंच शंकरराव माने सर हे उच्च शिक्षित असे ग्रस्त आज त्या गावाला सरपंच म्हणून लाभले. त्यांच्या गावाचा विकास करण्याचा त्यांनी खूपसा प्रयत्न केलेला आहे. वर्षभर माझ्या सर्व सहकाऱ्यांनी मला चांगलं सहकार्य केलं. आणि विशेषतः या गावामधली जी मी आत्तापर्यंत ज्यांची ज्यांची नावं घेतली यातली आज बरीचशी मंडळी हयात नाहीत, पण जी हयात आहेत तीसुद्धा अजून विसरत नाहीत की सर आपल्या गावामध्ये होते. ते म्हणायचे की सर तुम्ही आला पुढे, मी जेव्हा जेव्हा कार्यक्रमाच्या निमित्ताने ग्रामस्थ शाळेमध्ये यायचे तेव्हा तेव्हा त्यांच्यापुढे मी एक विषय काढायचो की अहो हे बाजीप्रभूचं गाव आहे. जगाच्या इतिहासामध्ये, भारताच्या इतिहासामध्ये, शिवचरित्रामध्ये बाजीप्रभू वगळून कधीही चरित्र शिवचरित्र पूर्ण होत नाही, तेव्हा बाजीप्रभूचं काहीतरी स्मारक करावं अशी मी विनंती करतो. त्यांना ते कौतुक वाटायचं की बाहेरून आलेला माणूस आणि आपल्याला विनंती करतो की गावामध्ये बाजीप्रभूचा पुतळा बसवा किंवा स्मारक करा, आणि ती गोष्ट त्यांच्या मनाला पटली. आणि पुढे त्या तालुक्याचे भाग्यविधाते अनंतरावजी थोपटे साहेब जे मंत्री होते महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात, संग्रामदादा राजे शिर्क्यांनी विनंती केल्यामुळे या दोघांनीही पिता पुत्रांनी म्हणजे त्या पुतळ्यासाठी त्यांनी प्रयत्न केले आणि थोपटे साहेब आणि त्यांचे चिरंजीव संग्राम थोपटे जे त्यांच्यानंतर आमदार होते, या दोघांनी प्रयत्न करून दोन पुतळे, एक थोपट्यांचा पुतळा खानापूरला बसवला वीर थोपटे, आणि दुसरा पुतळा बाजीप्रभूचा ह्या शिंद गावामध्ये त्यावेळेला बसवला 2008 साली. आणि तो समोर माझ्यापुढे आज जो प्रतिमा दिसते ही त्या गावामध्ये बसवलेल्या पुतळ्याची प्रतिमा आहे. पुढे मी 2007 साली सेवानिवृत्त झालो आणि 2008 साली या पुतळ्याचं अनावरण केलं गेलं. त्यावेळेला संग्रामदादा राजेश शिर्क्यांचा फोन मला आला रात्री आणि म्हणाले, सर बाजीप्रभूचा पुतळा उद्या बसवणार आहे आणि पृथ्वीराज चव्हाण साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री त्यावेळेला ते येणार आहेत, तर तुम्ही आला तर बरं होईल आणि पुतळा अगदी तुमच्यासारखा दिसतो असं म्हटल्यानंतर मला कौतुक वाटलं. मला खरंच काय असेल तरी असो, बाजीप्रभूचं गुणगान तर मी केलं, पण तिथं गेल्यानंतर लोक म्हणायला लागले की सर तुम्ही बाजीप्रभूची प्रतिमा वाटता. मी जेव्हा सेवानिवृत्त झालो आणि निघालो तेव्हा मुलं म्हटले, सर आम्हाला कायम आठवण राहील, बाजीप्रभूच्या पुतळ्याकडे बघितल्यानंतर आम्हाला तुमची आठवण येईल. अशा प्रकारचा एक प्रेमाचा संवाद पुढेही होत राहिला, त्यावेळेलाही झाला. आणि त्या कार्यक्रमाला अनावरणाला मी गेलो होतो. त्यांनी शेतकरी मेळावा घेतला होता, माझाही त्यांनी सन्मान केला ग्रामस्थांनी. आणि ते म्हणाले, सर तुम्ही आला त्यामुळे आमच्या विचारांना गती आली. बाहेरचा माणूस येऊन आपल्याला सांगतो की बाजीप्रभूचा पुतळा बसवा, आम्ही बसवला. मी ह्याचप्रमाणे चांदळी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे, मी आणि माझी पत्नी आम्ही गेलो होतो. नेताजी पालकर जे महाराजांचे सेनापती, सरसेनापती होते, स्वराज्याचे सरसेनापती, ज्यांचं नाव ऐकलं शत्रूला घाम फुटायचा, त्यांचा भग्नवाडा तिथं पडलेला आहे. आणि तिथं काही लोकांशी मी बोललो, शाळेमध्ये गेलो, मुख्याध्यापकाशी, आणि काही मला तिथं जे वाटत होतं त्याप्रमाणे काही सहकार्य मिळालं नाही. ते पुतळा बसवावा तिथं, कोणीतरी त्यांचं स्मारक करावं. एवढ्या मोठ्या सेनापतीचं गाव असताना तिथं आजही काही नाही आहे, फक्त वाड्याचे भग्न अवशेष दिसून येतात. तेव्हा अशा प्रकारे इतिहास हा जागता राहिला पाहिजे. आपण म्हणतो की इतिहासात आता काय मेलेली मढी उकरायचं काय कारण, असं नाही की आज आपण शिवचरित्र वाचतो, संभाजी महाराज चरित्र वाचतो, हे आपल्या पुढच्या पिढीला मिळालेला एक प्रचंड ठेवा आहे. त्यांनी कार्य कसं केलं, कठीण परिस्थितीतून ह्या लोकांनी हे स्वराज्य उभं कसं केलं, वाचवलं कसं. संताजी घोरपडे, धनाजी जाधवसारखे महान वीर या स्वराज्याला वाचवायला पुढे आले. आणि त्या अगोदर या शिवकाळामध्ये अनेक वीरांनी आपलं बलिदान केलं. त्यातले बरेचसे वीर हे सुरुवातीच्या काळामध्ये राजगडाच्या पायथ्याशी असलेल्या गावांच्या मध्ये होते. वीर येसाजी कंकाच्या गावांना मी भेट दिली तेव्हा साधा वाडा तो त्यांचा त्या काळातला आजही तसाच आहे. त्यांचे वंशजही तिथं राहतात. त्या कुटुंबियांना भेटल्यानंतर आनंद वाटला. अत्यंत चांगल्या प्रकारे त्यांनी आमचं स्वागत केलं. आणि इतिहास जागता कसा असावा त्याचं ते उदाहरण होतं. तेव्हा इतक्या अडचणीमध्ये म्हणजे ते वेल्हा तालुक्याचं, म्हणजे आता या तालुक्याचं नाव राजगड झालेलं आहे, अत्यंत टोकाचं ठिकाण आहे ते, दुर्गम भाग, पण तिथं येसाजी कंक नावाचा एक मातबर महाराजांचा मावळा राहत होता, ज्यांनी पुढे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जवळजवळ 35 वर्ष पायदळाचं सेनापती म्हणून त्यांनी काम केलं आणि प्रचंड ताकदवान असलेल्या योद्ध्याने छत्रपती शिवाजी महाराजांना आपल्या स्वराज्यकार्यी खूप मोठी मदत केली. तर अशा प्रकारचं हे सर्व परिसर पाहिल्यानंतर शेवटी 2007 साली मार्चमध्ये मी सेवानिवृत्त होणार होतो. ग्रामस्थ सगळे जमले, त्यांनी बैठका घेतल्या, विचारविनिमय केला आणि ते म्हणाले, सर, आम्ही तुमचा असा निरोप समारंभ करणार आहोत की जवळपासच्या गावचे सगळे लोक येणार आहेत आणि तुम्ही आमच्या गावामध्ये आणि परिसरामध्ये संपूर्ण भोर तालुक्यामध्ये व्याख्यानं दिल्यामुळे लोक तुम्हाला ओळखतात. राजगडला जिजामाता जन्मोत्सव सोहळ्यामध्ये माझ्यामुळे या गावचे ग्रामस्थ आणि जवळपासच्या ग्रामस्थ हे 12 जानेवारीला तिथं सामील व्हायला लागले आणि त्याला एक मोठं स्वरूप आलं. तेव्हा त्यांनी माझा भव्य असा समारंभ सेवानिवृत्तीचा घडवून आणला आणि मला आणि माझी पत्नी पद्मावती कोरेकर या दोघांनाही खूप मोठा सन्मानाने निरोप दिला. ती आठवण कधीही जाणार नाही, कारण त्याला आज 18 वर्ष झाले तरीसुद्धा वारंवार पुन्हा तिथं जाण्याचा योग येतो आणि लोक तितक्याच आपुलकीनं. आज तर आमचे विद्यार्थी तिथले ग्रामस्थ आहेत, जाणते झाले आणि नव्यानं ते आता आपल्या गावाचा विकास करण्यासाठी कार्याला लागलेले आहेत. तेव्हा अशा प्रकारच्या अनेक आठवणी त्या गावाच्या बांधलेल्या आहेत. तेव्हा या गावातील या सर्वांचा सन्मान राखून त्यांना वंदन करून मी शिवव्याख्याता प्राचार्य DADASAHEB KOREKAR वीर बाजी प्रभूला आणि बांधल मावळ्यांना पुन्हा एकदा मानाचा मुजरा करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.